श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मणीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रोपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती शांती जाती लज्जा श्रद्धा कांती स्मृती राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीर समुद्रात कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मावनी पद्मा मालतीवनी पद्मा, मालती, मालती कुंदवनी कुंददंती केशिला कदमवनी कदम माला राजप्रासादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारतभूती सौराष्ट्र देशात भद्रस्रावा नावाचा राजा राज्य राज्यकरी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सूरजचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राजाच्या राजप्रासादी राहावे त्याने राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तो तो सारी संपत्ती स्वतः करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने रुद्ध ब्राह्मण श्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सूरजचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने रुद्ध ब्राह्मणीचे नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्रीमहालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचं नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरात्रीला खूप मारझोड करी या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणीवनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धन संपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मीच्या व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धी निभरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ती पती पत्नी निधन पावली लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांनी सुखोभोग मिळाले या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व ती म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजा विधी सांगा वृद्धरूपी महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी माहिती व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात केली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्ती व सत्तेने ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने व तावा तावाने आली आणि त्या ब्राह्मण ब्राह्मणश्रीला फुटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती ब्राह्मण ब्राह्मणश्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्घटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरवले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला शांबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या ते वृद्ध ब्राह्मणीची क्षमा देखील मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्याने महालक्ष्मीचे व्रत अगदी सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह हो झाला ती पतीपसह राजवैभवात नांदू लागली इकडे महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रसरावा व राणे सूरज यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची अन्नान्य दशा झाली एके दिवशी सूरज आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला साह्य करील त्याप्रमाणे भद्रसरावा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या दासींना तो दिसला त्याचे राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नाव गाव विचारले त्यामुळे तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला अगदी मोठ्या थाटा राजवाड्यात देखील आणले आदर सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले घरी आला सुरजंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार शांबालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करविले परत आपल्या नगरात आली तिने महालक्ष्मी व्रत केलं म्हणून पूर्वीचे राज ऐश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी शांबाला माहेर आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा सुरत चंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता म्हणून शांबालीला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना तिथे ते तेवढे थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर तिच्या पतीने तिला विचारले काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीरधरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले तातात थोडे मीठ वाढले पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार शांबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्य विनोद करून भोजन पुरे केले अशा रीतीने जो कोणी हे महालक्ष्मीचं व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांतीचा लाभ होईल मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावरही दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते